आता माता भगिनी ज्या त्रासामध्ये आहेत, दुःखी आहेत, पीडित आहेत, त्यांना एकच सांगेन, घाबरू नका, तुमचा भाऊ अजून जिवंत आहे. तुमच्या भावाने सांगितलेली ही सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एकदा करून पहा. बघा, तुमचा नवरा तुमच्यापर्यंत नाही आला तर बोला, पण पूर्ण श्रद्धा आणि सबुरीने आपल्याला घ्यायचं आहे. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आता स्क्रीनवर एक कमेंट दिसत असेल. गेल्या 2 वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केलेला होता, नवरा दुसऱ्या बाईच्या नादी लागल्यावर काय करावे, त्याला आपल्याकडे कसं आकर्षित करावं किंवा नवरा त्या बाईचा नाद सोडून आपल्याकडे परत कसा यावा, नवऱ्याने आपल्याला माहेरी जर सोडला असेल तर तो आपल्याला न्यायला कसा यावा, असा मी व्हिडिओ बनवलेला होता. आणि त्यातून अनेक महाराष्ट्रातील महिलांना, माझ्या ताईंना, मातांना अनुभव आला. त्यातीलच एक अनुभव मी तुम्हाला स्क्रीनवर आता दाखवत आहे. तर तसाच एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, नवरा जर तुमचा दुसऱ्या बाईच्या नादी लागला असेल तर दत्तगुरूंची शपथ, एक दिवसामध्ये तो माफी मागेल, तो जाग्यावर येईल, तो तुम्हाला म्हणेल माझं चुकलं, मी तुझ्याबरोबर खूप वाईट वागलो, मी तसं वागायला नव्हतं पाहिजे होतं, मी आता तुझ्याबरोबर दत्त सेवेमध्ये येणार आहे, मी महाराजांची सेवा करणार आहे. पण कधी हे साध्य होणार आहे? ज्यावेळेस तुम्ही तुमच्या लाडक्या दादाचं ऐकणार आहे, तुम्ही पूर्ण समर्पित होऊन भगवंताला सेवा करणारे आणि तुम्ही महाराजांच्या भक्तीमध्ये रमणारे, त्यावेळेसच महाराज तुम्हाला हात देणार आहेत, महाराज तुमच्यावर कृपा करणार आहेत. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर तुम्ही कोणतीही साधना करताय, कोणतंही पूजापाठ करताय, तर त्याच्यामध्ये प्रेम तुम्हाला आणता आलं पाहिजे. प्रेम जोपर्यंत तुम्ही भगवंताच्या नामामध्ये आणणार नाहीये तोपर्यंत भगवंत तुमच्याकडे आकर्षित होणार नाहीयेत, भगवंत तुम्हाला साथ देणार नाहीयेत, भगवंत तुमच्यावर कृपा करणार नाहीयेत. आता माता भगिनी ज्या त्रासामध्ये आहेत, दुःखी आहेत, पीडित आहेत, त्यांना एकच सांगेन, घाबरू नका, तुमचा भाऊ अजून जिवंत आहे. तुमच्या भावाने सांगितलेली ही सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एकदा करून पहा. बघा, तुमचा नवरा तुमच्यापर्यंत नाही आला तर बोला, पण पूर्ण श्रद्धा आणि सबुरीने आपल्याला घ्यायचं आहे. साईबाबा म्हणतात ना, श्रद्धा आणि सबुरी आपल्यापाशी हवी. तसंच श्रद्धा सबुरीने आपल्याला सेवा करायची. बघा, प्रचिती, अनुभव या गोष्टी तुम्हाला आल्याच म्हणून समजा, कारण दिव्यत्वाची अनुभूती तुम्हाला येणार म्हणजे येणार. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. आता अनेक महिला मला मेसेजद्वारे सांगत असतात, कमेंटद्वारे सांगत असतात, दादा आयुष्य नकोस झालेलं आहे, कारण नवऱ्याने खूप असा छळ केला, दारू पितो, जुगारे आहे, बायांचा नाद आहे, अक्षरशः घरामध्ये येत नाहीये, घरामध्ये पैसा देत नाहीये, आता तर आम्हाला माहेरी सोडलेला आहे, आता आमच्याशी तो कॉन्टॅक्ट करत नाहीये, आम्हाला फोन करत नाहीये. लहान लहान माझी मुलं आहेत दादा, आणि ते मुलं अगदी वाऱ्यावर पडल्यासारखी झालेली आहे, बापाची छाया त्यांना भेटत नाहीये. दादा इतका वाह्यात माझा नवरा गेलेला आहे की त्याला जाग्यावर आणणं कुणाच्याही हातात राहिलेलं नाहीये ना, तो कोणाचं ऐकतो, तो त्याच्याच मर्जीने चाललेला आहे. आम्हाला कधी कधी असाही डाऊट येतो की त्या पुढच्या बाईने माझ्या नवऱ्यावर काहीतरी जादू केलेली आहे, तंत्र असेल, मंत्र असेल, त्याच्यावर मारलेले आहेत, किंवा भानामती, करणी, प्रेत अशा प्रकारच्या ज्या बाधा आहेत त्या क्रिया त्याच्यावर केलेल्या आहेत. मग याच्यातून आम्हाला बाहेर पडण्यासाठी किंवा आमचा सुखी संसार होण्यासाठी दादा काहीतरी आम्हाला मार्ग दाखवा. अशा रडत रडत माझ्या माता, माझ्या भगिनी मला कमेंट करतात आणि त्यांचं दुःख अक्षरशः मला बघवत नाहीये. मी अंतःकरणापासून सांगतो की मला दत्तसेवेचं कार्य महाराजांच्या कृपेने भेटलेलं आहे आणि ते कार्य मी गेल्या 3.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये करतोय. अनेक लोकांचं प्रेम मला भेटतंय, दत्त आईचं मला प्रेम भेटतंय. आणि अशा दुःखित पीडित असणाऱ्या ज्या माझ्या ताई आहेत त्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही जे इथं तिथं जाता बघण्यासाठी, अनेक लोकांना तुम्ही दाखवता आणि ज्योतिष असतील, ॲस्ट्रोलॉजर असतील, पत्रिका बघणारे असतील आणि कोणी लोक असतील, ते तुमच्या गरीब स्वभावाचा फायदा उचलतात. मग ते तुम्हाला अमाऊंट सांगतात, 10,000 रुपये द्या, 15,000 रुपये द्या, आम्ही काहीतरी करून देतो, आम्ही तुम्हाला मार्ग सांगतो. अशा लोकांचे धंदे बंद पडले पाहिजेत मला प्रामाणिकपणे वाटतं, कारण असे लोक अनेक गरीब महिलांना लुबाडतात, पुरुषांना लुबाडतात. म्हणून तुम्हाला सांगतो की कुठेही न जाता भगवंताचे चरण पकडा, बघा भगवंत तुम्हाला संकटातून कसे बाहेर काढतील. तर आजचा विषय म्हणजे नवरा आपल्याला सोडून गेलेला आहे किंवा नवऱ्याने दुसरी बाई ठेवलेली आहे, तर याच्यातून आपल्याला बाहेर कसं पडायचं, कारण घोर संकट आपल्यावर आणि आपल्या मुलांवर आलेलं आहे, घरावर आलेलं आहे. तर तुम्हाला सांगेन हा उपाय तुम्हाला सोमवारच्या दिवसापासून सुरुवात करायची. उपाय साधा आणि सोपा आहे. पहिल्या सोमवारी तुम्हाला जशी गुरुवारी दत्त महाराजांची आपण पूजा मांडतो किंवा वैभव लक्ष्मीचं जसं व्रत असतं, जशी पूजा आपण मांडतो, तसंच आपल्याला एक पाट टाकायचा आहे, चौरंग टाकायचा आहे आणि त्याच्यावर एक नवीन वस्त्र टाकायचंय. टाकल्यानंतर भगवान शिवांचा जर फोटो घरामध्ये असेल तर तो फोटो तिथं स्थापन करायचा आहे किंवा भगवान शिवांचं जे शिवलिंग असेल ते शिवलिंग जरी तिथं ठेवलं तरी चालेल. तिथं धूप दीप नैवेद्य सर्व भगवान शिवांना अर्पण करा. अगरबत्ती लावा. अगरबत्ती लावल्यानंतर एक रोज तुम्हाला काम करायचंय. आता सोमवारी तर करायचंय आणि रोज पण आपल्याला हे काम करायचंय. फक्त पूजा आपल्याला सोमवारच्या दिवशी मांडायची, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तर आता तुम्ही अगरबत्ती लावल्यानंतर तिथं बसून शिवलीला अमृत 11वा अध्याय तुम्हाला एकदा सकाळच्या वेळेस तुम्हाला तिथं बसून वाचायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेसही तिथंच बसून तुम्हाला वाचायचं आहे. फक्त सोमवारच्या दिवशी तुम्हाला पूजा मांडायची आणि सोमवारी पूजा मांडलेली तुम्हाला मंगळवारच्या दिवशी भगवान शिवांची आरती येत असेल तर आरती करून काढा किंवा तुम्ही नैवेद्य दाखवून काढली तरी चालेल. तुम्ही पूजा मांडलेली आहे तर जमलं तर तुम्हाला तिथं बसून एक अगरबत्ती लावून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. अगरबत्ती संपस्तोपर्यंत. नाही जमलं तर चालेल, फक्त 10 वेळेस ओम नमः शिवाय म्हटलं तरी चालेल. पण शिवलीला अमृत अध्याय 11वा तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ तुम्हाला रोज नित्यनियमाने वाचायचा आहे किंवा मोबाईलवर ऐकायचा आहे. तुम्हाला सांगतो, तुमचा नवरा कसाही असू द्या, त्याचा स्वभाव कसाही असू द्या, अक्षरशः भोलेनाथ त्याला जागेवर आणतील. तुम्ही विचार करा, एक वेश्या होती महानंदा नावाची आणि ती वेश्या भगवान शिवांवर खूप प्रेम करायची, त्यांची खूप मोठी भक्त होती, तिच्याकडे खूप अशी दानाची वृत्ती होती, तिच्याकडे अफाट अशी संपत्ती होती. तिच्या दारामध्ये येणारा प्रत्येक याचक असेल त्या याचकाला ती भरपूर अशी खायला घालायची, अन्नदान करायची, वस्त्र द्यायची, संपत्ती द्यायची, आभूषण द्यायची. आणि भगवान याच सेवेने तिच्यावर प्रसन्न झाले आणि भगवंताने तिचा उद्धार केला. तिचाच नव्हे, तिच्या दास दासींचाही भगवंताने उद्धार केला. मग तुमचा उद्धार का करणार नाहीयेत? निश्चितच सगळ्यांनी करून पहा, बघा तुमचा नवरा जाग्यावर येईल. निरंतर ही सेवा करा, किंतु परंतु मनामध्ये ठेवू नका. आनंदी आनंद तुमच्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.